मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बदनामी कराल तर सोडणार नाही असा सज्जर दम पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीच्या आढावा बैठकीत वीज वितरण अधिकाऱ्यांना दिला सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्याच पावसात महावितरणचा बोजवारा उडाला असून अनेक भागात वीज गायब झाली जिल्ह्यात वीज वितरण विभागाचे नियोजन चुकले त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीबाबत मंत्री नितेश राणे यांनी आज आढावा बैठक घेतली अधिकाऱ्यांनी खुर्चीवर बसून राहू नये प्रत्येक गावागावात भेटी द्या अशा सूचना देताना बैठकीत वीज वितरण अधिकाऱ्यांना पालकमंत्री नितेश राणे यांनी खडे बोल सुनावले तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महावितरण विभागाला आवश्यक निधी मिळवून देण्याचे मंत्री नितेश राणे यांनी आश्वासन दिले गावात

मंत्री एवढे सक्षम आहे राज्याचे मुख्यमंत्री स्वतःचे मुख्यमंत्री आहे तरी तुम्ही एवढा आम्हाला सिंह खाण्या लागत असाय प्रत्येक गावामध्ये आंदोलन होत आहे रोज वाटता येऊन थांबताय बोल वारा बोल वारा अरे आम्ही बोललो आम्ही काय कमी पडतोय आम्ही मी किंवा कलेक्टर तुम्हाला तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला सांगितलं का अजून त्याला तुम्हाला पैसे देऊ शकत नाही तुम्हाला पाहिजे का असं बोलतोय का आम्ही बोललो का जानेवारी पासून ये चुका तुम्ही घालता तुमच्या आजच्या आता वैद्यमधे काल बातमी आहेत अधिकारी सुट्टीवर गेले ही शिस्त तुमलो म्हणजे ही मी पायरी असताना एवढी करतात सुट्टीवर आला या तुम्हाला वाटते म्हणून शिस्त आणायला लागेल तुम्हा हाय अलर्टवर बिझनेस लागेल कोणी कोणालाही इथे ह्याचा प्रमुख कोणाला नाही तुम्ही आता आज माझं जॉईन झाला काय फोन झोन केल्यामुळे पाठव जायचं ना तुमची जबाबदारी आहे कोण कुठला प्रत्येक तुमच्या एम एसीबीच्या सगळ्या कर्मचाऱ्यांची जिल्ह्याची बैठक लावा तिथे लावा तुमच्या कर्मचाऱ्यांची बैठक लावा की स्वतः येतो का बैठकीच्या प्रत्येकाला तुम्ही पिठलू अर्ज द्यायचं कोपरेल कोणीही तुमच्या यायच्या नाही जास्त काम करायची तयारी ठेवायची दोन चांगल्या काळावर त्याला जबाब शिकवून देऊ पण उगाच मला एजिस्टीच्या संदर्भात मला तक्रारी नको आहो उगाच्या फडणवी साहेबांच्या आमच्या साहेबांचं नाव घरात घरात बसायला सोडणार नाही त्याला वाटत उगत चो माझं काय काय बोलो ना कलेक्टरात येऊ बोल ना मला येऊ तुम्हाला सांगितलं नव्हतं मी त्याच्याबद्दल दोन आटोक्याकडून बोललो नको शहरामध्ये कसं काय मी तुम्हाला काय बोलतो स्ट्रॅटेजी करायला What?